नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात H D news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
श्री शिवाजी हायस्कूलमध्ये महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांना जयंतीनिमित्त अभिवादन. राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या कार्याचा उजाळा. नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यालयाच्या प्राचार्या कमल कोकणी मॅडम, उपमुख्याध्यापक ए एन सोनवणे सर, उपप्राचार्य ला- राजेंद्र कुलकर्णी सर, पर्यवेक्षक हरीश पाटील सर, पर्यवेक्षक जी डी सूर्यवंशी सर यांनी प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण केले व अभिवादन केले. कार्यक्रमात महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या कार्याचा थोडक्यात आढावा घेण्यात आला. महात्मा गांधी यांनी सत्य, अहिंसा आणि सत्याग्रहाच्या मार्गाने भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. त्यांनी अस्पृश्यता निर्मूलन, स्वच्छता, ग्राम स्वराज्य आणि आत्मनिर्भरतेचा संदेश देत समाज जागृती केली. तर लालबहादूर शास्त्री यांनी साधेपणा व प्रामाणिकतेचे आदर्श उदाहरण घालून दिले. एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धकाळात त्यांच्या ठाम नेतृत्वाने देशात आत्मविश्वास निर्माण केला. जय जवान जय किसान या घोषवाक्याद्वारे त्यांनी शेतकरी व सैनिकांच्या योगदानाला सन्मान दिला. कार्यक्रमाला विद्यालयातील माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना गांधीजींच्या सत्य अहिंसेच्या विचारांचा व शास्त्रीजींच्या साधेपणा व देशसेवेच्या वृत्तीचा अंगीकार करण्याचे आवाहन केले. अशा प्रकारच्या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना दृढ होत असून समाजात जागरूकता निर्माण होण्यास मदत होते, असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या H D news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.